शिमग्यामध्ये परंपरेच्या हिशोबाने शिमगा चालू आहे, पण फाक पडले की पहिल्या दिवशी शीत आणतो, होळी करतो त्याची, आणि लास्टच्या दहाव्या दिवशी होम असतो.
बरोबर. हां.
तर होम अकराव्या दिवशी आपण माड तोडतो.
बरोबर.
माड आला की त्या टायमाला त्या दिवशी संध्याकाळी पालखी येते. पालखी आली ह्याच्या सानेवरती की दोन दिवस जत्रा असते.
तर मित्रांनो, पाहू शकता, हे आमच्या गावचे खेळे आहेत. आंबव पोंक्षे संगमेश्वर येथील हे आमच्या गावातील खेळे आहेत, पाहू शकता. जस्ट आता घरं राहिली होती ती जस्ट यांनी घेतलेली आहेत आणि आता जस्ट पालखी ही आमच्या गावातील जुलवाडी इथे विराजमान झालेली आहे. तर आमच्या गावचे गावकर आहेत. नमस्कार का.
हां,
तर आपल्या को कोकणातील आपल्या गावच्या शिमग्याबद्दल थोडी माहिती सांगा, कसा असतो म्हणजे?
शिमग्यामध्ये परंपरेच्या हिशोबाने शिमगा चालू आहे, पण फाक पडले की पहिल्या दिवशी शीत आणतो, होळी करतो त्याची, आणि लास्टच्या दहाव्या दिवशी होम असतो.
बरोबर. हां.
तर होम अकराव्या दिवशी आपण माड तोडतो.
बरोबर.
माड आला की त्या टायमाला त्या दिवशी संध्याकाळी पालखी येते. पालखी आली ह्याच्या सानेवरती की दोन दिवस जत्रा असते, धुळीवंदनपर्यंत.
बरोबर. जत्रा झाल्यानंतर की पालखी, गावची पालखी भोवणीला सुरुवात होते.
जत्रा झाल्यानंतर एक दिवस बैठी असते आणि सुरुवात होते.
तर काल पहिला दिवस होता ना?
हं, काल पहिला
काल पहिला
हां, तर अण्णा सांगा, काल पहिल्या दिवशी काय झालं आपले पालखी?
पहिल्या दिवशी पालखी उठल्यानंतर हनुमान मंदिर,
हां.
सूर्यनारायण
सूर्यनारायण मंदिर आणि गावातील पोंक्षे मंडळी, ब्राह्मणवाडी आणि कदमवाडी, मांडवकर आणि धुलम अशी पहिल्या दिवशी घरं घेतली जाते.
हां. बरोबर. घरं झाली. हां, आणि संध्याकाळी रात्री कार्यक्रम?
सं रात्री सानेवर पालखी गेल्यानंतर गावचं नमन होतं.
नमन नमन होतो, बरोबर. आणि अशा प्रकारे पहिला दिवस इथे संपन्न होतो.
पहिला दिवस संपन्न होतो.
आणि आज दुसरा दिवस आहे, बरोबर ना?
आज दुसरा दिवस.
आणि आज पालखी कुठे आहे?
आज जुळेवाडी,
आज पालखी दुधवाडी,
वरची जुलेवाडी आहे. आणि उद्या?
उद्या सुतारवाडी, कोष्टवाडी, न्हावेवाडी,
उद्या कोष्टेवाडी,
हां, नंतर?
नंतर पकडेवाडी,
पकडेवाडी,
हां.
नंतर भोडवाडी, नंतर वरची गडशीवाडी आणि नंतर खालची गडशीवाडी आणि गुरववाडी.
बोर्डवाडी,
आणि गुरववाडी झाली की रात्री शिपण्याला सु
लास्ट
शिंपणे.
सुरुवात होते आणि पालखी फाटे सानेवर जाऊन दुसऱ्या दिवशी ते
लास्ट सकाळी
सकाळी आपला शिमगा कार्यक्रम तिथे संपन्न होतो.
कार्यक्रम संपन्न होतो संपन्न होतो.
ठीक आहे. पोस्त वगैरे काय असतं आपल्या गावचं?
ते
वाजता ते
की पारंपरिक की शेवटच्या शिपण्याच्या
पारंपरिक पोस्त असतं.
सकाळी.
सकाळी, बरोबर.
शिपणे सकाळी.
अशा प्रकारे आमचा गावचा शिमगोत्सव अशा प्रकारे साजरा होतो. तर हे आमच्या गावचे सर्व गावकरी मंडळी आहेत. तर धन्यवाद.